बेलयाेरा मौत का गाना सुनकर अब मेरा चढ गर उलट तेरा टांगा तेरे टांगे पे मेरा घोडा अबे, हो गया होता, तो रोटी सेक अबे लड़ा होगा से लेकिन आज मेरा जलवा देखना गैरा न तू खैरा मला कमजोर नको समजू हे लक्षात ठेव याच ठिकाणी तुझे फाळ नाही तमाशा करणं बंद करू माँ गुरु तुले समजला का महा गुरु समजला का तुले मेरा गुरु कवि सूर्यवा ये है उठा Bye, लक्षात ठेव आता ऐका गाणं माझ्या मायाबापू शांत चित्ताने ऐका एक एक शब्द ऐका एक एक पट ऐका एक एक कडवा ऐका त्यामध्ये तुम्हाला सार मिळाल देईल हा भाड्याचा टू काहीस नाही देऊ शकत त्याचे औकात नाही लोक याला पसंतच काय करत का? लोक याला पसंतच कसे करते तर मला समजून राहिलं या बैताळ भोपणी

पब्लिकला समजलं पाहिजे निस्ता तोंडाने वखर वखर केल्यानं नाही होत बापास